खिशाला बिल्ला आणि काखेला गाठोडं घेऊन शेतकरी संघटना या नावाला बळीराजाची ताकद निर्माण करून देणारे तांडे आता दिसत नाहीत. दिसत नाहीत आता मोर्चे, आंदोलन करते, धरणे देणारे निष्ठावंत कार्यकर्ते. एक काळ होता, Sharad Joshi नावाचं एक वादळ महाराष्ट्रभर घोंगावत होतं. परदेशात मोठ्या पगाराची नोकरी करणारा एक माणूस नोकरी सोडून कोरडवाहू शेती करण्यासाठी भारतात येतो. अत्यंत सुपीक बारमाही पाणी असलेली जमीन घेण्याची क्षमता असतानाही कोरडवाहू शेती घेतली. शेतीचे प्रश्न जाणून घेण्यासाठी त्यांच्या जीवनात एकरूप व्हायला हवं, तरच त्याच्या आत्म्याच्या आवाजापर्यंत पोहोचता येईल, हे Sharad Joshi यांना माहीत होतं. हा माणूस नफा मिळवण्यासाठी शेती करीत नव्हता. नफा मिळू शकतो का याची शक्यता तपासण्यासाठी त्यांनी शेती करायला घेतली. त्यासाठी त्यांनी संघर्ष केला आणि तोही फक्त कोरडवाहू शेतीमध्ये. निसर्गाच्या भरवशावर असलेली शेती, बाजाराच्या हातात असलेली शेती, अचानक येणाऱ्या अस्मानी सुलतानी संकटात सापडणारी शेती. शेतीवर प्रेम करणारा शेतकरी ती माती जपत असतो, संकटाचे मोजमाप पाहत नाही. त्याचं नातं नफ्यापेक्षा त्या मातीशी जास्त असतं. तेच नातं Sharad Joshi यांना जोडायचं होतं आणि तेच त्यांनी जपलं. पुस्तकी ज्ञानातून आणि आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय आकडेवारीच्या जंजाळातून शेती न पाहता शेतकऱ्यांच्या घामातून तपासण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अनेक प्रश्नावर आवाज उठविला, शासनाशी दोन दोन हात केले. अनेक आंदोलनात, रास्ता रोकोमध्ये अनेक शेतकरी हुतात्मे झाले. अनेक अधिवेशनं महाराष्ट्राला जनमानसाला जागे करून गेली. शेतकऱ्याचं संघटन होऊ शकतं, हे संघटन सरकारला गदागदा हलवू शकतं, हे सिद्ध झालं होतं.
शेतकरी संघटना म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासाच्या पानावरचं एक श्रमकऱ्यांच्या आशेचं पंढरपूर. प्रश्न अनेक होते. सरकारे आली, सरकारे गेली, काळ लोटत गेला. आता तर शेतकऱ्यांच्या खिशावरचे बिल्ले सन्मान चिन्हासारखे दिसू लागलेत. शेतकरी संघटनेच्या प्रभावातून महाराष्ट्राचा एकही जिल्हा दूर नव्हता. आताचा छत्रपती संभाजीनगर आणि त्यावेळचा औरंगाबादही प्रत्येक आंदोलनात अग्रेसर होता. अनेक नावं घेता येतील, पण एक नाव आपल्याला जरूर सांगता येईल. कैलास तवार यासारख्या शेतकरी पुत्रानं, एका कार्यकर्त्यानं अंगावर तेवीस गुन्हे नोंदवून घेतले होते. शेतकरी संघटना प्रत्येकाला जवळची संघटना का वाटते? याचं उत्तर शेतकरी कार्यकर्त्यांच्या निष्ठेमध्ये होतं. शेतकऱ्यांचे प्रश्न ऐरणीवर मांडून कधी सरकारलाही सळो की पळो करून सोडायची. आज प्रश्न नवे आज प्रश्न नवे रूप घेऊन पुढे आले, पण मूळ समस्या अजूनही तशीच आहे. जागतिकीकरणामुळे देश बदलला, काही वर्गांचे अर्थशास्त्र बदलले, नोकरी आणि रस्त्यांचे हमरस्ते झाले, राष्ट्रीय महामार्गाचे जाळे भारतभर पसरले, विमानांच्या फेऱ्या वाढल्या, विमानांची संख्या वाढली, विमानांच्या फेऱ्या वाढल्या, पण निसर्गाच्या फेऱ्यात अडकणारा शेतकरी आपल्याच जागेवर आहे.
मातीवरचे प्रेम कितीही माती करीत असेल, पण त्याला कशाची पर्वा नसते. तो अंधार तुडवत प्रकाश किरणांच्या शोधात कष्टत असतो, कष्टत राहणार आहे. कारण कारण तो बळीराजा आहे.